नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोयाबीनला आपण पहिली फवारणी कोणती घेणार आहोत, त्याचा डोस किती वापरायचे, प्रमाण किती वापरायचे, कोणतं कीटकनाशक वापरायचे, टॉनिक कोणतं खत वापरायचे, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. अतिशय कमी खर्चामध्ये ही फवारणी आहे मित्रांनो आणि जबरदस्त रिझल्ट, म्हणजे पुढचे 2 महिने तरी तुम्हाला पिकावर कुठल्याही प्रकारची दुसरी फवारणी घ्यायची गरज पडणार नाही. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचा फायदा होणार आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये सोयाबीनवर जे असतं भरपूर प्रमाणामध्ये थ्रिप्सचा वगैरे त्यांचा रोग असतो, म्हणजे ते कीटकांचा मावा, तुडतुडे, पांढरी माशी अशा प्रकारचे जे रोग असतात हे सोयाबीनवर सुरुवातीच्या 30 दिवसाच्या आतमध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात. आणि कुठंतरी क्वचित तुरळक ठिकाणी तुम्हाला असं पानं खाल्लेले दिसणार किंवा पानं कुरतडे दिसणार, याच्यावर सुद्धा मी तुम्हाला प्रभावी इलाज सांगणार आहे. आणि सोयाबीनच्या वाढीसाठी, सोयाबीनची वाढ असो किंवा त्याला टॉनिक कोणतं द्यायचं याबद्दलही तुम्हाला मी सांगणार. मित्रांनो, तर आपण सुरुवातीला सोयाबीनमध्ये कोणतं कीटकनाशक शिफारस करणार आहे ते Thiamethoxam 25% WG. मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्हाला हे ॲक्ट्रा नावाने भेटेल सायजेंटा कंपनीचं किंवा टाटाचं थायो नावाने पण भेटेल. आपण हे Tractor Brandचं घेतलेले, हे 1 किलोचं आहे मित्रांनो आणि हे 1000 रुपयाला किंवा 1100 रुपयाला भेटून जातं. याच्यामध्ये तुमची जवळजवळ 10-12 एकरची सोयाबीन फवारणी होईल आणि स्वस्तपणे, म्हणजे 100 रुपयाला तुम्ही Thiamethoxam आणलं तर तुमची त्यामध्ये 1 एकरची फवारणी होईल. हा रेशो एक लक्षात ठेवा. आता Thiamethoxamच कशामुळे घ्यायचे? सुरुवातीच्या काळामध्ये सोयाबीनवर मित्रांनो पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि त्याच्यानंतर थ्रिप्सचा वगैरे ह्यांचा जो प्रादुर्भाव असतो जास्त असतो. पानाच्या पाठीमागे तुम्हाला दिसेल हा आजार असतो. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जास्त हार्ड फवारणी आपल्याला ही घ्यायची नाही, म्हणजे भारी कीटकनाशक सुरुवातीला कधीच आणि कुठल्याच पिकासाठी वापरायचे नसते. 30 दिवस म्हणजे अतिशय कोवळं वय असतं सोयाबीनचं. याच्यामध्ये जर तुम्ही हाय पॉवरचे कीटकनाशक वापरताल तर त्याच्यावर स्ट्रेस येऊ शकतो, स्कॉर्चिंग येऊ शकते पानांवर, त्यामुळे हाय पॉवरचे कीटकनाशक टाळायचे. तुम्हाला फक्त Thiamethoxam 25% WGच घ्यायचे. काही शेतकऱ्यांचं आता काय असेल, काही शेतकऱ्यांच्या प्लॉटवर, म्हणजे शक्यतो बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटवर दिसणार नाही, पण कुठे कुठे तुम्हाला असं सोयाबीनचं पान असं कुरतडलेलं दिसेल. हे कुरतडलेलं पान दिसतं तर म्हणजे तुमच्या इथं पाने खाणारी आळी, आणि पाने खाणारी जर आळी असेल तर तुम्हाला फक्त इमॅमॅक्टिन याच्यामध्ये 10 ग्रॅम मिक्स करायचे प्रतिपंपाला. बाकी नसेल तर तुम्ही फक्त Thiamethoxam वापरायचे, काही गरज नाही दुसरं. कुणी काही जरी म्हणलं, मार्केटमध्ये प्रोपेनोफॉस आहे, सायपरमिथेन आहे, क्लोरोपायरीफॉस आहे, हे कंटेंट असलेलं घ्यायचं नाही. कुठलंही फॉस म्हणजे फॉस कंटेंट असलेलं एक सुद्धा कीटकनाशक वापरायचं नाही सुरुवातीच्या काळामध्ये, कारण की याच्यामुळे जे सोयाबीनचं पीक जे कवळं असतं किंवा इतर कुठलेही जात, तूर असो, उडीद असो, मूग असो, याला सुरुवातीला प्रोपेनोफॉस, सायपरमिथेन किंवा क्लोरोपायरीफॉस हे असे कंटेंट असलेले घटक घ्यायचे नाहीत. तुम्ही सुरुवातीला कधी पण Thiamethoxamच वापरायचं. सांगतो, तुमचा जर 15 लिटरचा पंप असेल तर मित्रांनो तुम्हाला 10 ग्रॅम Thiamethoxam वापरायचे आणि 20 लिटरचा जर पंप असेल तर 20 ग्रॅम वापरायचे. म्हणजे प्रति ग्रॅम तुम्ही प्रति लिटरला 1 ग्रॅम हे वापरू शकतात किंवा जर तुमचा प्रादुर्भाव कमी असेल तर अर्धा ग्रॅम. पण मी तर 100% शिफारस करेल, तुमचा पंप जर 15 लिटरचा असेल तर तुम्ही वापरायचे 15 ग्रॅम आणि 20 लिटरचा असेल तर तुम्ही 20 ग्रॅम वापरायचे. हेच माप ठेवायचे 1 लिटरला 1 ग्रॅमचं. हा तुमचा आता प्रमाणाचा विषय तर क्लिअर झाला असेल. आता याच्यामुळेच पण सगळं तुमचे सोयाबीनवरचे रोग जाणार आहेत, कीटकनाशकाचा विषय संपला. आता काही शेतकरी म्हणजे विदर्भामध्ये आता मागच्या एक 8-10 दिवसामध्ये भरपूर पाऊस काळ झाला आहे आणि त्याच्यामुळे बुरशीनाशकाचा प्रादुर्भाव असू शकतो. जर बुरशीनाशक असेल तर मित्रांनो अतिशय कमी पॉवरवाला बुरशीनाशक वापरायचं, जास्त पॉवरवाला बुरशीनाशक वापरायचं नाही. तुम्ही हाय पॉवर जर बुरशीनाशक वापरताल तर पुढच्या भविष्यामध्ये येणारे जे फुलं असतील किंवा कळ्या असतील ह्या कमी प्रमाणात लागतात. फक्त साफ नावाने मार्केटमध्ये भेटतं, साफच घ्यायचे, त्याचं कंटेंट असलेली तर कोणत्या कंपनी चालेल, पण साफ वापरायचं. बुरशीनाशक तर मी शिफारस करणार नाही, गरज पण नाही, कारण की आपण आता खत जे देणार आहे ते नाव, त्याचं नाव आहे DAP. मित्रांनो सोयाबीनसाठी सगळ्यात बेस्ट जर कुठलं असेल तर ते नॅनो स्वरूपात DAP. मित्रांनो इफको कंपनीची नॅनो DAP 600 रुपयाला बॉटल येते, याच्यामध्ये 1 एकरची फवारणी होऊन जाते. म्हणजे 100 ml जरी वापरलं तरी 6 पंप याच्यामध्ये होतात. आपल्याला पंप एकरला 4 ते 6 याच्या दरम्यानच करायचे, 6 पेक्षा जास्त पंप कुठल्याही पिकाला करायचे नाही कधीच. कमीत कमी 4, जास्तीत जास्त 6 हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचे. आता नॅनो DAP कशामुळे मित्रांनो, नॅनो DAP ही एवढा बेस्ट रिझल्ट देऊन गेलेली आता मागच्या 2 वर्षामध्ये आणि आपण सुद्धा ही प्रत्येकाला शिफारस करतो. आणि खास कारण काय याचं, याच्यामुळे तुमचं झाडाला जे पण नत्राची गरज आहे आणि फॉस्फरस किंवा स्फुरदाची गरज आहे ती सर्व काही कव्हर होणार आहे पुढच्या 2 महिन्यापर्यंत. आणि सोयाबीन पीक असतंच मित्रांनो 90 दिवसाचं, आता 30 दिवसाला आपण फवारलं तर आपल्याला अतिरिक्त पुन्हा खत द्यायची फवारणीतून गरज पडणार नाही. पहिल्याच फवारणीमध्ये तुम्हाला 10 ते 12 क्विंटलचा रिझल्ट फक्त आणि फक्त नॅनो DAPमुळे येतो. नॅनो DAP कशी वापरायची तर याचं प्रमाणसुद्धा प्रतिपंपाला तुम्हाला 15 लिटरचा जर पंप असेल तर 80 ml वापरायचं आणि जर 20 लिटरचा पंप असेल तर 100 ml वापरायचं. नॅनो DAP मात्र घ्यायचीच आहे, अजिबात याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करायचं नाही. काही शेतकरी काय म्हणतील की आम्ही नॅनो DAP घेण्याऐवजी 19-19 घेतले किंवा 12-61 घेतले. मित्रांनो 19-19 सुद्धा चांगले, पण 19-19 घेण्यापेक्षाच तुम्ही नॅनो DAP जर ह्या वर्षी वापरून बघा, रिझल्ट खासच येतो. आणि 12-61 आहे का मित्रांनो, 12-61 सुद्धा खास आहे, पण पहिल्या फवारणीला मी कधीच 12-61 शिफारस करत नाही. तुम्ही दुसऱ्या फवारणीला 12-61 घ्यायचे, म्हणजे 40 ते 45 दिवसामध्येच 12-61 वापरायचे. 30 दिवसाच्या आतमध्ये कधीही तुम्ही 19-19 वापरा किंवा मग नॅनो DAP वापरा, पण 19-19 पेक्षा दुप्पट रिझल्ट तुम्हाला नॅनो DAP येऊन जाईल त्याच आणि तेवढ्याच कमी खर्चामध्ये. आता तुमचा खताचा प्रश्न वाढ क्लिअर झाला. या DAPमुळे तुमचे पांढऱ्या मुळांची वाढ होणार आहे आणि फुलधारणा सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात लागणार आहे. त्याच्यानंतर आता टॉनिक 100% घ्यायला पाहिजे. टॉनिक घ्यायचं की मायक्रोन्यूट्रन घ्यायचं हा कसा याच्याबद्दल तुम्ही न्याय निवाडा करणार की तुमच्या पिका शेतामध्ये जायचं, तुमच्या प्लॉटवर जर सोयाबीनचं पान जर पिवळं दिसत असेल तर म्हणायचं की तुमच्या इथे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे, म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंटची डिफिशियन्सी आहे, तरच तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचे. जर तुमचं पान जर पिवळं दिसत नसेल, शेंड्याचे पानं, तर तुम्ही अजिबात मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचे नाही. बुडाचे पानं तर पिवळेच असतात सोयाबीनचे, ते कोवळे पानं असतात, त्याच्यामुळे त्याचा काही विचार करायचा नाही. शेंड्याचे पानं जर पिवळे दिसत असेल तर मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचं, मायक्रोन्यूट्रिएंट नाही तर वापरायची गरज नाही. फालतू खर्च टाळायचा, एवढे महागडे औषधं करून फक्त 90 दिवसाच्या पिकासाठी तुम्ही आणि रिझल्टसुद्धा येणार नाही तुम्हाला जर तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट वापरला तर. तुम्ही काय वापरायचे, सागरिका कंपनीचं तुम्ही सीवीड वापरू शकतात किंवा दुसऱ्या कंपनीमध्ये म्हणलं तर बायोविटाचा त्याचासुद्धा रिझल्ट खास आहे. बाकीच्या कंपनीचे सुद्धा भरपूर आहेत सीवीड, पण कुठलंही सीवीड घ्यायचे, बायोविटाच घ्यायचे किंवा मग सागरिका घ्यायचे, पण सीवीड 100% वापरायचं. याचं प्रमाण किती वापरायचं प्रतिपंपाला तुम्ही 80 ml वापरायचे, 15 लिटरचा पंप असेल, आणि जर 20 लिटरचा असेल तर 100 ml वापरायचं. सागरिकाच का किंवा बायोविटाच का वापरायचं आपल्याला फवारणीमध्ये? आपल्या सोयाबीनला पुढं भविष्यामध्ये जी फुलधारणा होणार ही जास्त प्रमाणामध्ये याच्यामध्ये असलेले कंटेंट किंवा जैविक असल्यामुळे होती आणि 100% यांनी वाढसुद्धा सोयाबीनची चांगली होते, झाड निरोगी राहतं, हिरवेगारपणा हा जास्त राहतो आणि इतर जे आपण तुम्ही टॉनिक वापरणार त्याच्या तुलनेमध्ये याचा रिझल्ट जास्त आहे. तुम्ही मार्केटमध्ये ताबा नावाने भेटतं, जिब्रेलिक ॲसिड वगैरे असले लो क्वालिटीचे किंवा पूर्वाचं ग्रोवर असेल, विपुल असेल, ह्या असले ग्रोथवर्धक कधीच वापरत नाही. ह्याच्यामध्ये जे कंटेंट असतात हे 0.111%, 01 अशा पर्सेंटमध्ये असतात आणि यांचा रिझल्टसुद्धा नामात्र येत नाही, फक्त झाड हिरवगार येतं आणि झाडपाला भरपूर प्रमाण लागतो. इतर जर तुम्ही टॉनिक वापरताल, टॉनिकमध्ये फक्त सीवीड घ्यायचे आणि जर तुमचे सोयाबीनचे पानं पिवळे असतील तर मायक्रोन्युट्रिएंट वापरायचं. तुमचा आता टॉनिकचा विषय क्लिअर झाला, कीटकनाशकाचा विषय क्लिअर झाला आणि खत कोणतं वापरायचं ते सुद्धा क्लिअर झालं. आता प्रमाणसुद्धा मी सांगितलंय. बऱ्याच वेळेस काय होतं की <clears throat> काही शेतकऱ्यांमध्ये आता मार्केटमध्ये ते म्हणतील की आम्ही इमॅमॅक्टिन घेतले किंवा थायमेक्टोझॉन घेतले. तुम्ही दोन कीटकनाशकपैकीच एक घ्यायचे, थायमेक्टोझॉन घेऊ शकतात किंवा इमॅमॅक्टिन घेऊ शकतात. त्याच्यानंतर मार्केटमध्ये तुम्ही आलिका, ॲम्प्लिगो एवढ्या हाय पॉवरचं कंटेंट असलेलं वापरायचं नाही. हे जे असतात हे दुसऱ्या तिसऱ्या फवारणीला ज्यावेळेस शाखांची वाढ जास्त होते, शेंगा भरपूर असतात, त्यावेळेस आपल्याला वापरायचं आहे. सुरुवातीला रोगाचं प्रमाणही कमी असतं आणि तुम्ही जर एवढ्या हाय पॉवर औषध वापरताल तर सोयाबीन पुढं नंतर दुसऱ्या इतर कीटकनाशकाला म्हणजे रिझल्ट देत नाही, त्यांना अजून जास्त हाय पॉवर म्हणजे जास्तीत जास्त तुमच्या पैशाचा अपव्यय आणि खर्च आहे, कमी खर्चामध्ये फवारणी होणार मित्रांनो. हे तुम्ही जर बघायला गेलात तर 100 रुपयामध्ये 1 एकर होतं. हे सुद्धा मित्रांनो तुम्ही जर बघायला गेलात तर एक 500 रुपये किंवा 600 रुपयामध्ये तुमची एकरची फवारणी होती, म्हणजे 100 आणि 500 झाले 600 ते 700 रुपये. त्याच्यानंतर सागरिका मित्रांनो तुम्ही जर 1 लिटरचं घेतलं तर त्यात 2 लिटरची तुमची फवारणी होऊन जाते. हे सुद्धा मित्रांनो तुम्हाला 200-300 रुपयाचं होतं, म्हणजे हे झालं आपलं 1000 रुपये. 1000 रुपये तुमची फवारणी होईल. आणि स्टिकर मात्र वापरायचं मित्रांनो सिलिकॉन बेस्ड, कुणी काही म्हणा स्टिकर दुसरं स्टिकर वापरायचं नाही, लो क्वालिटी स्टिकर नाही, स्टिकर सिलिकॉन घ्यायचं आणि प्रमाण पण फार कमी यायचं, 5 ml, म्हणजे हे टोपण दिसते का एवढंच टोपण तुमच्या प्रतिपंपाला टाकायचं आहे. सिलिकॉन टाकल्यामुळे प्रत्येक पानावर पसरून स्प्रे होतो आणि आपल्याला पूर्णपणे याचा पूर्ण कीटकनाशक असेल, खत असेल, याचा 100% रिझल्ट आपल्याला घेता येतो. मार्केटमध्ये मित्रांनो तुम्ही दुकानदाराकडे जातात, ते डायरेक्ट जाऊन खतं घेऊन येतात. मोठ्या ब्रँडचं घेतलं म्हणजे काही नाही, आपल्याला ब्रँडशी काहीच मतलब नाही. माझं उद्दिष्ट काय, त्याच्या कंटेंटशी मतलब आहे. कुठल्याही कंपनीचं घ्या, कमी रेटमधलं घ्या, महागडे खतं वापरू नका. महागड्यामध्ये काय घ्यायचं मित्रांनो, कीटकनाशक कधीच महागडं घ्यायचं नाही. महागडं घ्यायचं फक्त आपल्याला खत घ्यायचं, म्हणजे 19-19 चांगल्या कंपनीचं वापरायचं. कधी पण RCFचं वापरा तुम्ही किंवा दुसऱ्या कंपनीचं वापरा, पण चांगल्या कंपनीचं वापरा, जय किसानचं वापरा.
आणि जे टॉनिक वापरतात तुम्ही किंवा आता मग इफको कंपनी ही पण चांगली कंपनी आणि Biovita हिचा रिझल्टसुद्धा चांगला आहे. पण काही नवीन कंपन्या आल्या यांच्याशी जाऊ नका, बळी पडू नका, दुकानदाराचं ऐकू नका. कमी खर्चामध्ये सोयाबीनला उत्पादन काढायचं आहे. आणि जर तुम्ही असं जर करताल तर तुम्हाला 100% एकरी 15 क्विंटल 12 क्विंटल उतारा येऊन जाईल. आता ही आपण सरळ पेरणी केली. आपलं जास्तीत जास्त टार्गेट काय आहे की जर आपल्या हातातच काही राहिलं नाही, निसर्गाने जर साथ दिली नाही तरी 10 क्विंटल निघावं. आणि एवढं सगळं आपण फवारणी करतो, 1-2 फवारण्या घेणार आहोत, तर 12 क्विंटलचं मी उद्दिष्ट धरलं आहे सरळ पेरणीला. याच्यामध्ये तुरीसुद्धा आहे आणि आंतरपिकाला सुद्धा जमून जातं. तुमचा प्रश्न आता सगळ्या मिटला आहे. व्हिडिओ माझी आवडली असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, तुम्हाला जरी काही अडचण आली तरी. आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.